तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्रीय मराठी प्राथमिक शाळा वडशिंगी शाळेत तेवीस जून रोजी शाळा प्रवेशोत्सव आनंदात पार पडला. या निमित्ताने सर्व नवप्रवेशित विद्यार्थ्यांना सजवलेल्या गाडीमध्ये बसवून सर्व विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या सहभागाने गावातून स्वागत रॅली काढण्यात आली. त्यानंतर शाळेतील शिक्षक, शिक्षिका, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी यांच्या हस्ते सर्व नवागतांचे औक्षण करून त्यांना गुलाबपुष्प देण्यात आले. तसेच सहभागी झालेल्या सर्व पालकांचे देखील स्वागत करण्यात आले. मध्यान्ह भोजन समयी सर्व विद्यार्थी आणि पालकांना स्वीट म्हणून गुळाचा शिरा वाटप करण्यात आला. या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वकील खान, उपाध्यक्षा सौ पायल जाधव, सदस्य प्रमोद वाघ, सौ गायत्री गिरी, सौ गीता ढगे, मुख्याध्यापक विजय म्हसाळ, शिक्षक बांगर, भगत, भटकर यांचेसह सर्व नवप्रवेशित विद्यार्थ्यांचे पालक आणि गावातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. M C N news मराठीकरिता उत्तम आगरकर, वडशिंगी.